गर्दी असलेल्या मुंबई लोकल ट्रेनमध्ये महिला प्रवाशांमध्ये जोरदार हाणामारीचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. ही घटना पश्चिम रेल्वे मार्गावर विरार आणि चर्चगेट स्थानकांदरम्यान एका ट्रेनमध्ये घडली, जिथे ट्रेनच्या दाराजवळ झालेल्या वादाचे रूपांतर लगेचच हाणामारीत झाले, ज्यामध्ये एका महिलेच्या डोक्यातून रक्त येत असल्याचेही दिसत आहे. ही घटना ट्रेनच्या दाराजवळ सुरू झाली आणि लवकरच हिंसक वळण घेते. व्हिडिओमध्ये महिला ओरडताना आणि एकमेकांना ढकलताना दिसत आहेत, ज्यामुळे गर्दी आणि तणावामुळे त्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही हे स्पष्ट होते. तथापि, ही घटना कोणत्या स्टेशनवर आणि कोणत्या वेळी घडली याची माहिती अद्याप स्पष्ट झालेली नाही. व्हिडिओमध्ये ओळखण्या योग्य ठिकाण नाही, ज्यामुळे प्रशासनाला तपास करण्यात अडचण येत आहे. या घटनेमुळे रेल्वे सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, विशेषतः जेव्हा एका महिला प्रवाशाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. व्हिडिओमध्ये उपस्थित असलेल्या महिला हे भांडण रेकॉर्ड करत होत्या, परंतु कोणीही ते थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. रेल्वे सुरक्षा दलाने RPF या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे आणि CCTV फुटेजद्वारे भांडणात सहभागी असलेल्या महिलांची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहे. लोकल ट्रेन दररोज लाखो प्रवाशांच्या जीवनाचा भाग असतात आणि अशा हिंसाचारामुळे सामान्य प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात येते, म्हणून ही चौकशी महत्त्वाची आहे.